नमस्कार मित्रांनो, तर आजचा प्रश्न बघा. आजचा प्रश्न काय आहे? तर भीमबेटकाच्या लेणी आणि शैलगृह कोठे आहेत? प्रश्न काय आहे बघा, भीमबेटकाच्या लेणी आणि शैलगृह कोठे आहेत? हा मागच्या वेळी टीटला विचारला प्रश्न, महत्वाचा प्रश्न आहे. आणि खाली पर्याय दिलेले आहेत, उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र. उत्तर प्रदेश पर्याय क्रमांक बिहार, 3 मध्य प्रदेश आणि चौथा आहे महाराष्ट्र. तर भीमबेटका हा शब्द तुम्हाला माहिती असलं पाहिजे की आपण याच्या अगोदर आपल्या आपल्या शाळेमध्ये आपण भीमबेटकाच्या लेणी ह्या अभ्यासलेल्या आहेत. भीमबेटकाच्या लेणी लक्षात आलं का? हा भीमबेटकाच्या लेणीमध्ये संपूर्ण मानवसृष्टीचा जो इतिहास आहे तो इतिहास प्राचीन काळातील लोकांनी चित्राच्या आणि आकृत्याच्या सहाय्याने या भीमबेटकाच्या लेणीमध्ये काय केलेलं आहे, नोंदवलेलं आहे. तर अशा ह्या भीमबेटकाच्या लेणी किंवा शैलगृह कोठे आहेत? तर याचं उत्तर आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमध्ये भीमबेटकाच्या लेणी आढळतात. मध्य प्रदेश या राज्यातील रायसेन जिल्ह्यामध्ये या भीमबेटकाच्या लेणी ज्या आहेत त्या आहेत. हे आपल्याला परिपूर्ण माहिती पाहिजे. तर पहिला पर्याय काय आहे? उत्तर प्रदेश. तर उत्तर प्रदेश काय आहे? भारताच्या उत्तरेकडील राज्य आहे आणि या उत्तर प्रदेशची राजधानी आहे कुठली? लखनौ. लखनौला काय होतं? राष्ट्रीय सभेचे अधिवेशन भरलं होतं. बिहारचं काय आहे? बिहारची राजधानी काय आहे हो? बिहारची राजधानी आहे पटना. लक्षात काय, त्याला पाटणा असंही देखील म्हटलं जातंय. मध्य प्रदेशची राजधानी कुठली आहे हो? मध्य प्रदेशची राजधानी आहे भोपाळ. भोपाळ भोपाळ हा शब्द महत्वाचा आहे, कारण भोपाळ वायू दुर्घटना झाली होती, याचा सुद्धा तुम्हाला अभ्यास करावा लागेल. आणि महाराष्ट्राची राजधानी कुठली आहे हो? महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई. आणि महाराष्ट्राची मुंबई राजधानी आहेच, त्याचबरोबर मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे, हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. त्याचबरोबर आपला महत्वाचा मुद्दा काय होता? तर भीमबेटकाच्या लेणी आणि शैलगृह कोठे आहेत? तर त्याचं उत्तर आहे मध्य प्रदेश या ठिकाणी भीमबेटकाच्या लेणी आहेत.